हो.
अनुचरित लक्ष्मणिया.
नाथ महाराजांनी कवितेत त्या ठिकाणी विटंबन केलं, वर्णन केलं की बाबा, तो राम कसा आहे? सर्व सामर्थ्य आहे. है का नाही? तो एक समर्थ आहे का नाही? ब्रह्मांडाचा मालक आहे. मालक चालक सूत्रधारी तो देव आहे. एवढा असून सुद्धा दीन झाला देव. आणि दीन होऊन त्या ठिकाणी सुग्रीवाच्या समोर, त्या ठिकाणी आपल्या सुसेनजीच्या समोर आपल्या बंधूला उठवण्यासाठी काय करावं अशा प्रकारचं वर्णन विचारल्याच्या नंतर.
भूत भविष्य वर्तमान सर्व हे जाणे रघुनंदन.
हो, हो.
तरी मनुष्य विटंबन स्वया पण दावित.
सर्व करणारा तो देव आहे. भविष्य काळाचं ज्ञान त्या देवाकडे आहे, भूतकाळाचंही ज्ञान आहे, आणि जे काही सध्या चालू वर्तमान आहे ना, या वर्तमानाची स्थिती सुद्धा जाणणारा तो राम आहे. सर्व गोष्टी असून सुद्धा त्या देवानं एक मनुष्य देह धारण केलाय आणि मनुष्य देह धारण केल्याच्या नंतर माणसासारखं वागावं म्हणून माणसानं अगोदर माणूस व्हावं, माणसासारखं वागावं म्हणून तू माणूस होय बाबा, मग त्या मनुष्याचं वर्णन या ठिकाणी मांडलेलं आहे म्हणतात.
ते विकळ देखोनी लक्ष्मणा जाणले भविष्याचे चिन्ह.
हा.
वृथा करी विलंबन. ते लक्षण अवधाराय.
भगवान परमात्मा सर्व करणार आहे, पण माझा बंधू या ठिकाणी दुःखामध्ये पडलेला आहे. ते पाहिला काय करता येत नाही. सर्व करणारा तो देव आहे, चालवणारा तो देव आहे, बोलवणारा तो देव आहे, हे का नाही? सर्व सूत्रधारी तो भगवान परमात्मा आहे, सूत्रधारी, सूत्रधारी, हे का नाही? जसं एखादा कमिटी असते, कमिटीचा मालक, त्या कमिटीचा अध्यक्ष त्या कमिटीला चालवतोय, तशी ही कमिटी, या कमिटीला चालवणारा तो आहे. म्हणून चाले हे शरीर कुणाची असती, कोण बोलवितो हरिविण. तो देव चालवणार आहे, तरी सुद्धा या सर्व जीवाला सोबत घेतलंय आणि जीवाला आणि शिवामध्ये एकत्रित अवस्था प्राप्त होऊन सर्वांना समागमानं.
हे लक्ष्मण देखोनी हृदय चित धरण सुसेनाचा हात बल स्नेह कळवळीत.
बरं.
काय बोलत श्रीरामा.
त्या भगवंतानं सुसेनजी नावाचा वैद्यराज आहे, आहे आणि त्या डॉक्टरला जवळ बोलावलं. जवळ बोलावून त्या ठिकाणी डॉक्टरचा आपला हात हातामध्ये घेतला आणि हाताला पकडून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लक्ष्मण भैया रणांगणामध्ये त्या ठिकाणी बाण शक्तीचा लागलेला आहे ना, तिथपर्यंत घेऊन आले. आल्याच्या नंतर
प्राणा परिसाधिक जाना सखा बंधू लक्ष्मण मग एकले सांडून
हा हा हो हो.
स्वय प्रयाण मांडले.
भगवान प्रभू रामचंद्र सुषेणजी वैद्यराजाला बोलू लागले, राजा काय सांगावं, माझा लक्ष्मण आहे ना, माझा बंधूच नव्हता रे. लक्ष्मण माझ्या प्राणापेक्षा मला प्रिय होता. हे का नाही? एक शेष अवतार आहे, एक भक्त आहे आणि माऊली म्हणतात भक्त हे मला प्राणापेक्षा प्रिय आहे. देवाचं वर्णन आहे. त्या प्रकारचं माझा लक्ष्मण माझ्या प्राणापेक्षा मला प्रिय होता, अशा प्रकारचं भगवान बोलू लागले.
सखे बंधू दोघे जण
हा.
येण्याचा आश्रय धरून
हो हो.
वना निघालो आपण
बरं.
मित्रवचन पाळावया.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी सुषेणजीला कथा सांगू लागले. सुषेणजीला ऐक राजा, आम्ही दोघं बंधू आहेत, म्हणजे दोघं तसे चार बंधू आहेत, पण सखे बंधू जीवातून असणारे दोघे राम लक्ष्मण. आणि दोघं बंधू आम्ही वडिलाचं वचन पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी वचन करण्यासाठी पूर्ण वनामध्ये आलो, अशा प्रकारचं म्हणू लागले.
वचन ऐके सखेना लक्ष्मण विनंतल्या प्राण मद तारला प्राण
हो.
येना काय चाल.
भगवान बोलता बोलता सुषेणजी वैद्यराजाला सांगू लागले, राजा ऐक बाबा, माझ्या शब्द माझ्या वचनाकडे लक्ष दे. मी वचन जे बोलतो ना, माझं बोलणं असत्य, पण या सत्य बोलण्याकडे देव सत्य, सत्य तू सत्य तू विठ्ठला, देव सत्य आहे. त्या प्रकारचं माझं वचन सुद्धा सत्य आहे. या सत्य वचनाकडे जरा बारकाईने ध्यान दे, अशा प्रकार भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
ते बुडाले धैर्य वीर्य
बरा.
बुडाले माझे परमस्वर्य
हो हो.
बुडाले सर्व
बरं.
बांधल स्वयमेव अंतरला.
माझं आतापर्यंत जे काही यश होतं ना, माझी कीर्ती होती, माझं नाव होतं, ते सर्व या ठिकाणी बुडालं, पाण्यामध्ये गेलं, लयाला गेलं. कारण का, आम्ही एकाच्या आश्रयामुळे आलो. एकाला दोघं आधार देणं होतो, पण आधार देणं राहिलं राजा, आम्ही दुःखामध्ये पडलो, अशा प्रकारचं भगवान बोलू लागले.
बुडाली माझी धरती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परम ख्याती, बंधून भीती अंतरला.
माझं शौर्य, धृती, कीर्ती, ख्याती, जे काही पराक्रम होता ना माझ्या लक्ष्मणामुळे होता. आणि माझा लक्ष्मण माझ्यापासून अंतरला ना मला कसल्याही प्रकारची या ठिकाणी आवड नाही. भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
नेत्राये तसे दारी गात्र कांपती थरथरी धनुष्य न धरावे करे.
बरा.
धीर निर्धारिना धरावे.
बोलता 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 भगवंताच्या डोळ्याला अंधारी येऊ लागली. हातातलं अंगातलं जे बळ होतं ना ते बळ क्षीण झालं, शक्ती नाहीशी झाली. जे हातामध्ये धनुष्य झालं होतं ते हातातलं धनुष्य खाली गळून पडलं. एवढ्या प्रकारची अवस्था निर्माण.
प्राण जाती विकळा
बरा.
मतिन स्मरे आळमाळ
हो हो.
वाचा जातसे बरळे शरीर तळतळे कांपत.
बरा. बोलता बोलता माझ्या अंगात कसल्याही प्रकारची शक्ती राहिली नाही, मनाची स्फूर्ती राहिली नाही, मनाचं धैर्य राहिलं नाही. एवढंच नाही राजा, ऐक ना, जे माझ्या मनात जी कीर्ती होती ना ती कीर्ती सुद्धा राहिली नाही, यश राहिले नाही, या काहीच राहिले नाही, वाचाही नाही. वाचा माऊली म्हणतात अनंत वाचाळ बरळती बरळ आणि तया कैसे गोपाळ पावे हरी. त्या प्रकारची माझी वाचा बरळायला लागली. भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
आता मयुद्धाच्या कार्य कोण यश कोण घ्या पण
बरा.
कोण कार्य वधो रावण.
हो हो.
बंधू लक्ष्मण अंतरलाय.
आता मला हातामध्ये धनुष्य धरायचं नाही राजा, या ठिकाणी सुषेण बोलू लागले भगवान. मला हातामध्ये धनुष्य धरायचं नाही, कारण का मला जे यश आहे ना ते यश मला घेऊन काय करायचं? ज्या यशाचा अधिकारी खरा माझा लक्ष्मण होता आणि तो लक्ष्मण जर माझ्यापासून अंतरला ना मला यशाची गरज नाही, यश नाही. कशासाठी मी रावणाला मारू, रावणालाही मला मारायची गरज नाही. भगवान बोलू लागले.
चाल नाही विजय व्रती, चाल नाही धृती गतिया, चाल नाही कीर्तिया, बांधून भीती अंतरला.
हो. बरा. चाड या शब्दाची व्यथा केली तर त्याचं नाव आहे आवड. नाही का नाही? चाड म्हणजे आवड. मला चाडत नाही, आवडत नाही. आणि आवड जर कोण्या गोष्टीत नसल तर काहीच नाही. म्हणून तर भाऊजी म्हणतात ना, आवडीने भावे हरिनाम घेशी आणि तुझी चिंता त्यासी सर्व आहे. मला आवडच राहिली नाही, त्यामुळं मला या ठिकाणी यश घ्यायचं नाही. भगवान त्या ठिकाणी बोलू लागले.
हे जीविताची चाड कोण
बरं.
उभ्यात मी सांडीन प्राण.
हो, हो.
या जिण्याचे सुख कोण
बरं.
बांधो लक्ष्मण अंतरला.
माझा सखा असणारा बंधू माझ्यापासून लक्ष्मण भैया जर अंतरले ना, मला कसल्याही गोष्टीमध्ये आवड नाही. दुसऱ्या गोष्टी सोडून दे, या जीवाची सुद्धा मला आवड राहिली नाही. आता जगावं सुद्धा असं वाटत नाही, जगायचं नाही. कारण का, माझा लक्ष्मण माझ्यापासून अंतरल्यावर बाकी कसल्याही गोष्टीमध्ये मला आवड नाही. भगवान बोलू लागले.
धाव पाव रे लक्ष्मणा, का करतोसी प्रयाण?
हा, हा.
मज सांडोनी दीनवदना.
बरं.
कोण्या स्थाना जातोसे?
लक्ष्मणा, धाव लवकर लक्ष्मणा, धावत ये लवकर. कारण का तुझ्याविषयी माझं, पुण्या रानामध्ये तू गेला, मी धुंडोळा गेलो. म्हणून तुम्हाला होतच ना, त्या देवाचा धावा करतो ना आपण, जसं धावा केला देवाचा, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाविला. किंवा एखादी सासूरवासिनी माय आहे, आणि सासूरवासिनी जसं माहेरची आस पाहते, जशी आस लागती माहेरची, ओढ लागती, एखादं कोणी माणूस येऊ द्या माहेरचं, त्या ठिकाणी मनामध्ये कळवळा निर्माण होते, उत्सुकता वाढती. तशा प्रकारचं भगवान बोलू लागले, माझा लक्ष्मण माझ्या बोलत नाही ना, मला या ठिकाणी कोण्या गोष्टीची आवड नाही, ही जीवाची अवस्था आहे.
वरी मी पिढीला तिरे उपवासे म्हणून रुसून जातोसे. का युद्ध करिता भागलासे, म्हणून जासे विसावया.
गावात येतो.